नमस्कार सर्वांना, मी डॉक्टर ऋत्विक. काल आपण अ, पाहिलं की फिजिओथेरपी म्हणजे काय आणि ती कोणकोणत्या कंडिशन्समध्ये कामाला येत असते. तर आज आपण बघू, फिजिओथेरपी जर लेट झाली किंवा वेळेवर नाही झाली तर तेथे काय काय कॉम्प्लिकेशन्स किंवा दुष्परिणाम पेशंट्सला होऊ शकतो. जर फिजिओथेरपी लेट चालू केली समजा, तर पेशंटला स्टिफनेस येऊ शकतो, आजूबाजूचे स्नायू कमकुवत होऊ शकतात आणि वेदना वाढण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे फिजिओथेरपी लवकरात लवकर चालू करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. फ्रॅक्चर किंवा स्ट्रोकनंतर जर फिजिओथेरपी ही लेट चालू झाली तर पेशंट लंगडत चालणे, पाय व्यवस्थित न उचलणे आणि बॅलन्स इश्यू यासारखे प्रॉब्लेम पेशंटला होऊ शकतात. त्यामुळे फिजिओथेरपी वेळेवर करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कुठल्याही ऑपरेशननंतर जर वेळेवर फिजिओथेरपी जर चालू झाली नाही तर पेशंटला श्वासाचे आजार होऊ शकतात, त्यांना डी व्ही टी म्हणजे डीप वेन थ्रोम्बोसिससारखे आजार होऊ शकतात किंवा पेशंटला जास्त काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहण्याची वेळ पडू शकते. त्याच्यामुळे फिजिओथेरपी ही खूप इम्पॉर्टंट आहे. पॅरालिसिसचं एक्झाम्पल घेतलं किंवा पार्किन्सन डिसीजचं एक्झाम्पल घेतलं, त्यामध्ये जर लवकर फिजिओथेरपी जर चालू केली नाही तर स्टिफनेस वाढू शकतो, त्यांच्या काम करण्याच्या गतीमध्ये खूप स्लोनेस येऊ शकतो, अजून हातपाय चालण्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे वेळेवर फिजिओथेरपी करणे हे खूप गरजेचं असतं. फिजिओथेरपी रिलेटेड काहीही माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा.